नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संत तेच जाना गजी, दया क्षमा ज्यांचे अंगी. आपण माणूस म्हणून जगताना आपल्यातील दया व क्षमा हे गुण महत्त्वाचे आहेत. तर हे गुण आपण अवगत केले पाहिजे. त्यासाठी संत संगतीचा मार्ग धरा. तर विशेष म्हणजे आपण आपले परीक्षण करणे महत्त्वाचे आहे. आपल्याला दुसऱ्याने चांगले म्हटल्यापेक्षा आपलेच जर त्याचे कौतुक केले तर त्याची किंमत फारच मोठी आहे. संतपदाची व्याख्या संत मुक्ताबाईंनी अशी केली की संत तेची जाना जगी दया क्षमा त्याचे अंगी, असे प्रतिपादन ह भ प गुरुवर्य सचिनदादा पवार, अध्यक्ष वारकरी दर्पण यांनी केले. बेडकिहाळ येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहाच्या चौथ्या दिवशी शुक्रवार तारीख तेवीस रोजी कीर्तनासवे प्रसंगी बोलत होते. कीर्तन सेवेस ग्रामपंचायत सदस्य सविता पाटील, शिवनेरी सौहार्द संस्थेचे अध्यक्ष बाबूराव नारे, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. सप्ताह कमिटीच्या वतीने कीर्तनकार सचिनदादा पवार यांचा सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. त्याचबरोबर अन्नदाते गोपाळ आर्गे, प्रसाद बाट बापट यांचाही सत्कार करण्यात आला. आपल्या कीर्तन सेवेत बोलताना सचिनदादा पाटील पुढे म्हणाले, आपल्याला जे जे म्हणून येते ते स्वीकारले पाहिजे व आयुष्य निष्ठेने जगले पाहिजे. आपल्या वाट्याला दुःख आले की हतबल न होता धैर्याने जगता आले पाहिजे. आपण आपले कार्य प्रामाणिकपणाने केले पाहिजे, तेव्हा आपल्या कामाबद्दल निंदा होत राहील. समाजात दुटप्पी लोक असतात, चांगलेही व चांगले टोचूनही बोलत असतात. तेव्हा समाजाची ही रीत व नीत ओळखून आपण आपल्या कार्यात व्यथित असले पाहिजे. सप्ताह सत्संग यातून आत्मसमाधान मिळते. बेडकिहाळ येथील श्रावण मासातील हा सप्ताह एक विशेष व व्यवस्थित नियोजनबद्ध सप्ताह म्हणून ओळखण्यात येतो. या प्रसंगी व्यासपीठ चालक राम बोरसे महाराज, सदाशिव शेळके, ॲडव्होकेट राम कदम, ओम कदम यांच्यासह कीर्तन सप्ताह कमिटीचे सर्व सदस्य, संत मंडळी, भाविक उपस्थित होते. चंदू काकडे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.